हाय नमस्कार, कसे आहात सर्व? हॅपी दिवाळी सर्वांना. चला आता आम्ही अंगोलीला चाललो आहे. आमच्याकडे खाली धबधब्यावरती बघा कशी वाट आहे ती. एस के ऑफिशियलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला अंगोलीला. आज तुम्हाला आमचा नदीवरचा धबधबा दाखवतो. सर्व्हिस आहे आमच्याबरोबर. कमेंटमध्ये तुम्ही तिचा सर्व्हिस कोण म्हणून सर्व्हिसला घेऊन आलेलो आम्ही. ही गाडीची चावी विचार त्याला सर्वेश.
गाडीची चावी कुठे आहे?
ए हे असं हे काहीतरी सांगा सा- सर्वेश, हा काय पडल.
मला माहिती बांधले.
चला अंगोलीला. बघा कशी वाट आहे खाली धरणावर जायची.
अरे देवा, त्या कशाला घेऊन
भरपूर डेंजर वाट आहे. सावकाश उतरा रे पोरांनो सर्वांनी.
इथं इथं उतरायचं आहे.
बघा किती डेंजर वाट आहे. इथनं चाललोय खाली अंगोलीला. चला आता आपण आंघोळ करूया. नदीवरती मासे पकडायला चाललोय आम्ही. आंघोळ करताना मासे पण पकडूया थोडे. हा मासे पकडूया. चला मासे थोडे भेटलेले आहेत. आम्ही आलो आता धरणावरती आमच्या इथे धबधब्यावर आंघोळ करायला. मासे पण पकडत आहेत, ते मासे पकडूया थोडे. तुमच्या तिकडे पण असे पकडता काय सांगा मासे. शिरवली धबधबा. आंघोळ करते फोटो काढलेले आहेत, मस्तपैकी शूट केलेले आहेत.
हॅपी दिवाळी सर्वांना. दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. आम्ही गावाला आलेलो आहे कोकणात, आमच्या खेड शिरवलीमध्ये. आता आंगोलीला आलो आहे आम्ही सर्व पोरं पोरं. हे बघ आमचा धबधबा शिरवलीचा. कसं वाटलं पर्यटन ते सांगा. पिकनिक पॉईंट आहे, तुम्ही पण एक वेळा भेट देऊ शकता. पावसाळ्याच्या टायमाला भरपूर भारी वाटतं वातावरण इकडे. तुम्ही पण एक वेळेला शिरवलीच्या धबधब्याला भेट द्या सर्वांनी. हा, नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. S K official five seven double eight. आणि कुठून बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये. S K official five seven double eight like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे बघा आम्हाला आता किती मासे भेटलेले आहेत. हे बघा आम्ही मासे पकडून आलेलो आहे. मासे पकडते वेळी नाही दाखवलं आम्ही.
कोण आहे वर?
हे बघा किती माझा बारका मुलगा बघा मासे, मोठे मासे, छोटे मासे अलग करतोय सर्व.
सुरत आहे. प्रकारचं सुरत.
हा, हॅपी दिवाळी. सर्व मल्याचे मासे आहेत आणि सुतेरी. तुमच्या तिकडे सुतेरीला काय म्हणतात ते सांगा कमेंटमध्ये.
परशीचं मासा
जाडे जाडे मासे आहेत मल्याचे.
तू जा पण जरा.
हे सर्व तुम्हाला खाली कोकणामध्येच बघायला भेटेल. वलगणीचे पण मासे असेच असतात. एक वेळा वलगणीचे मासे आणि एक टायमाला चढणीचे मासे. पाऊस पडते वेळी वलगणीचे मासे चढतात आणि आता पाऊस जाते वेळी उतरणीचे मासे. हे उतरणीचे मासे आहेत. पाऊस जाता जाता लागतं शेवटचं, तेव्हा हे उतरणीला मासे आलेले असतात, तेव्हा भेटतात हे मासे.
निवडे मोठं मोठं. हा,
ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, नक्की तुम्हाला आवडेल व्हिडिओ. व्हिडिओ माझा आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये पण सांगा S K official five seven double eight कसे वाटले आमचे.
बघा आमचा कातकरी गावाला असतो आमचा मासेमारी.
आम्ही माशांना गेलो होतो मासे नदीवरती आंघोळ करायला. आणि बघा किती मासे पकडून आणलेत ना.
भरपूर मासे पकडतो गावाला गलाने पण.
मल्याचे मासे स्पेशल
माझा छोटा मुलगा आहे आणि मोठा मुलगा माझा तिकडे असतो.
सुतेरी आहे, ते मले आहे. आम्ही गेलेलो तिघेजण बाप बेटे आणि माझा भाचा, चौघेजण गेलो होतो आम्ही मासे पकडायला.
हे बघा सुतेरी. माशांची भरपूर त्याला आवड आहे पहिल्यापासून आणि भरपूर ते हाताला पण मासे लागतात माझ्यासारखेच.
मासे पकडले आम्ही. शिंगटी आहे ते शिंगटीचे मासे, मल्याचे मासे, तीन प्रकारचे मासे आहेत आम्ही पकडतो.
मी पण असेच मासे पकडायचो त्याच्यासारखे.
बघा आम्ही मासे किती आणलेत पकडून.
पोहणारा पण जबरदस्त आहे, पोहायला पण सांगाय नको त्याला.
आणि हा आमच्याकडे भेटतात असे एवढे सगळे मासे. वल्गणीला असे मासे एवढे भेटतात आम्हाला. हा माझा पोरगा गावचा कातकरी आहे, त्याला लय माशांची आवड असते. तो कधी पण माशांना गेला तरी परत येत नाही. धरणावरती गेला तरी गलाने एवढे मासे पकडून घेऊनच येणार तो. वज्रा प्रत्येक वेळी वज्रावरती वल्गणी माशांना गेले की असे मासे घेऊन येतो.
शिरवली धरण,
माशांची आवड माझ्यासारखीच मला पण त्यासारखीच आवड होती पहिल्यापासून.
कोकण
माझीच जागा चांगलं आहे बघा आता.
आणि या सर्व गोष्टी तुम्ही खाली कोकणातच याचा आनंद भेटू शकतो तुम्हाला.
माझीच जागा चांगलं आहे. भरपूर मासे भेटलेले बघा. आता आम्हाला टेन्शन नाही. आता मस्तपैकी वल्गण मारले आम्ही उतरणीचे मासे.
हॅपी दिवाळी सर्वांना. S K official five seven double eight like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा सर्वांनी माझ्या यूट्यूब चॅनलला. हे बघा काय आणलं आहे त्याने, पचास तोला. S K official five seven double eight like करा, सबस्क्राईब करा, शेअर माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि कुठून बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये. S K official five seven double eight like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हॅप्पी दिवाळी. हे बघा खेकडे पण पकडलेले आहेत आम्ही, थोडेफार खेकडे पण भेटलेले आहेत, थोडेफार खेकडे भेटलेले आहेत आणि मासे पण भेटलेले आहेत आम्हाला. हे बघा चला बाय बाय, जय सद्गुरू सर्वांना. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. स आवर्जून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील कोकणामध्ये. यांना आमच्याकडे चिंबोरी म्हणतात, तुमच्या तिकडे काय म्हणतात ते सांगा. छोटे मोठे खेकडे अलग अलग करतोय मी, भरपूर भेटलेले आहेत. चला बाय बाय, जय सद्गुरू सर्व.